श्री gurucharitra अध्याय तिसरा, अंबरीश आख्यान. ओम श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभे नमो. श्री कुलदेवताय नम. सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरु महात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. तो सिद्ध मुनींचा जय जयकार करत म्हणाला, अहो सिद्ध मुनिवर्य, आपण माझ्या मनातील संदेह दूर केला. आज तुमच्यामुळेच मला परमात्म्याची मर्म समजले. तुम्ही जे गुरु महात्म्य सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे. आता मला कृपा करून सांगा, आपण कोठे राहता, भोजन कोठे करता? मी आपला दासानुदास होऊ इच्छितो. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले. ते म्हणाले, ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहतो होते तिथे तिथे मी राहतो. गुरु नामस्मरण हे माझे भोजन. श्री गुरुचरित्राचे मी सदैव सेवन करतो. असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला. ते म्हणाले, या श्री गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठण केले असता भक्ती आणि मुक्ती, सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ही कथा श्रवण केली असता धन, धान्य, संपत्ती, पुत्र पौत्र इत्यादींची प्राप्ती होते, ज्ञान प्राप्ती होते. या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात. जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्रसंतान प्राप्त होते. ग्रहरोगी ही पीडा नाहीशी होते. बंधनातून सुटका होते. या ग्रंथाचे श्रवण पठण करणारा ज्ञानसंपन्न शतायुष्य होतो. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेल्या नामधारक यांना त्यांना नमस्कार करून म्हणाला, आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरु भेटले आहेत. श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे. तहानलेने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात. मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगा.
सिद्धयोगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले, आता तू कसलीही चिंता करू नकोस. मी तुझे संकट दूर करीन. तुझ्या ठिकाणी गुरुभक्ती नाही. ते श्री गुरुला बोल लावतात. श्री गुरु काय देणार असा विचार करतात. त्यामुळे त्यांना अनेक दुःख भोगावी लागतात. म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे. श्री गुरूंवर अढळ दृढ विश्वास ठेव. श्री गुरु कृपेचा सागर आहे. त्यांच्या देण्याला मर्यादाच नाही. ते तुझे उपेक्षा कधीच करणार नाहीत. श्री गुरु मेघदूतासारखे उदार आहेत. मेघ जलवृष्टी करतो, पण ते पाणी उथळ जागी साचत नाही, जे तिथे सखलच जागेत साचते. दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणे असते. प्रसन्न झालेल्याला श्री गुरुनी मस्तकी वरदहस्त ठेवतातच. प्रपंच हा परमार्थ होतो. कल्पवृक्ष हे कामधेनू कल्पले तेवढेच देते, पण श्री गुरु कल्पनेच्या पलीकडचेही देतात. म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्र चित्तेने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर. नामधारक म्हणाला, हे योगेश्वरा, आपण कामधेनू आहात, कृपा सागर आहात. माझे मन आता स्वच्छ झाले आहे. आता श्री gurucharitra ऐकण्याची माझी ओढ लागली आहे. त्रिमूर्ती श्री गुरु मनुष्य योनीत अवतारित झाले असे मी ऐकले आहे. ते कशासाठी अवतार झाले हे मला सविस्तर सांगावे. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्ध मुनींनी अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, वत्सा, आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती आज फळास आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही, आम्हाला gurucharitra सांगा, असे कोणीही भेटले नाही. तूच पहिला मला भेटलास. तू खरं भाग्यवान आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागते. तू श्री गुरूंचा भक्त आहेस, म्हणून तुला ही सद्बुद्धी झाली. आता तू काया, वाचा, मना मन एकाग्र करून श्री gurucharitra श्रवण कर.
यामुळे तुला चारी मनी एकाग्र करून श्री gurucharitra श्रवण कर. यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपत्ती, पुत्र, पौत्र, दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते. कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश मनुष्यरूपाने पृथ्वीवर अवतरण झाले. ते श्री गुरु दत्तात्रय. भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करत असतात. आता पुढे ऐक. प्रथम आदिवस्तू एकाच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना सतम, रज आणि म अनुसरून तीन मूर्त्या झाल्या. त्यात ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू हा सत्वगुणी आणि महेश हा तमोगुणी. त्रिगुणात्मक एकच मूर्ती, ती म्हणजे दत्तात्रय. पहिली सृष्टी निर्माण करतो, दुसरा त्याचे पालन पोषण करतो आणि तिसरा तिचा संहार करतो. हे तीन गुण अभिज्ञ आहेत. ही सृष्टी चालवणे हे त्या तिघांचे कार्य. या अवताराचे कार्य आणि अवतार घेण्याचे कार्य याविषयी पुराण कथा आहे, तीच मी तुला सांगतो. अबऋषींनी त्यांना अबरीश असे म्हणतात. द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार घेण्यास लावला. ही कथा ऐक. अबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते. ते नित्य अतिथी अभ्यंगताची पूजा करून सर्व काल हरिचिंतन करत असत. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे व मग आपण द्वादशीचे भोजन करायचे, अशी शास्त्रज्ञ आहे. अबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती. त्यांना व्रतभंग करण्याचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषींनी अतिथी म्हणून मुद्दाम अबरीशाकडे गेले. त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती. पारणे करण्याचे तर थोड्याच वेळात अन्नग्रहण करावयास हवे, पण त्यावेळी दुर्वास अतिथी म्हणून आले.
दुर्वासांना पाहता अबरीशांना मोठी भीती वाटली. वेळ तर थोडाच होता. आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले. तशीही परिस्थितीत अबरीशांनी दुर्वासांचे स्वागत करून त्यांची पूजा केली. भोजनापूर्वी दुर्वास स्नानसंध्याही करण्यासाठी नदीवर गेले. लवकर परत या असे अबरीशांनी त्यांना सांगितले. इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली. दुर्वासांना पत्ताच नाही. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अबरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले. अतिथीच्या जागेवर भोजन पण वाढून ठेवले. थोड्या वेळाने दुर्वास आले. त्यांना सगळा प्रकार समजला. अबरीशाकडे रागाने पाहून म्हणाले, अरे दुर्मात्या, अतिथीने भोजन करण्याअगोदरच तू भोजन केलंस. थांब, मी तुला शाप देतो. हे शब्द ऐकताच अबरीश घाबरले. त्यांना अत्यंत कळकळून भगवान विष्णूंचा धावा केला. शीघ्रकोपी दुर्वासाच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली. अरे दुर्मात्या, माझ्या आधी तू भोजन केलंस. माझा तू अक्षम अपराध केला आहेस. या अपराधाबद्दल तुला सर्व यातनेत, सर्व योनीत जन्म घ्यावे लागेल. ही शापवाणी ऐकताच अबरीश दुःखाने रडू लागले. त्या क्षणी भक्तवात्सल्य भगवान विष्णू प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, मुनिवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, पण मी त्याचे रक्षण करणार. तो शाप मी स्वतः भोगीन. दुर्वास हे परमज्ञानी होते. ते ईश्वराचा अवतार होते. क्रोधी होते तरी ते परोपकारी होते, उपकारी होते. त्यांनी विचार केला, या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी सुद्धा श्रीहरिचरणाचे दर्शन होत नाही. आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल. दुष्टजनांचा नाश करून सज्जनांचे रक्षण करेल. मग ते भगवान विष्णूंना म्हणाले, हे श्रीहरी, तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस. तू परोपकारासाठी शाल भोगवताना विविध स्थळी, विविध वेळी, विविध योनीत असे 10 अवतार घे. भगवान विष्णूंनी ते मान्य केले.
त्यानुसार भगवान विष्णूने मत्स्य, कूर्म, विराहादी 10 अवतार घेतले. हे अवतार कार्य करण्यापुरते होते. ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात. फक्त ज्ञानी लोकांना हे समजते. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजेच श्री दत्त जन्माची कथा सांगतो. अनुसया ही अंत्री ऋषींची पत्नी. ती पतिव्रता शिरोमणी होती. तिच्या घरी ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव कपटवेष धारण करून आले. परंतु अनुसयेच्या तपसामर्थ्यामुळे तिच्या घरी त्यांची बाळे म्हणून जन्मास आले. हे ऐकून आश्चर्यचकित झालेले नामधारक म्हणाला, हे त्रिदेव कपटवेष धारण करून अनुसयेच्या घरी कशासाठी आले होते? त्यांची बाळे कशी झाली? आणि अंत्री ऋषी पूर्वी कोण होते? त्यांचा मूळ पुरुष कोण? हे सगळे मला सविस्तर सांगा. अशा रीतीने गुरुचरित्रातील अबरीश आख्यान नावाचा अध्याय तिसरा समाप्त झाला. श्री गुरुदेव दत्त. अध्याय तिसरा समाप्त.